नमस्कार. आजचा विशेष भाग हा तुम्हाला नेहमीच उपयोगी पडणार आहे, कारण बऱ्याचदा आपले दोन उपवास एकत्र येतात आणि हे दोन उपवास एकत्र आल्यानंतर त्याचं पारणं कसं करायचं, अर्थात तो सोडायचा कसा, असा प्रश्न बऱ्याच लोकांना असतो. आजचे दोन उपवास जे एकत्र आलेले आहेत ते आहे श्रावण सोमवार आणि कृष्ण जन्माष्टमी. श्रावण सोमवारचा उपवास हा तिन्ही संध्येला म्हणजे संध्याकाळच्या वेळेला सोडायचा असतो आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास मात्र मध्यरात्री सुटतो. त्यामुळे हे दोन उपवास कसे सोडायचे हा प्रश्न बऱ्याच जणांना होता, बऱ्याच जणांचे प्रश्न आमच्याकडे आले, त्यामुळे आजचा हा व्हिडिओ. श्रावणी सोमवारचा उपवास सोडताना तुम्ही तो पाणी पिऊन सोडायचा आहे, म्हणजे पाणी पिऊन अशी भावना करायची आहे की आम्ही श्रावणी सोमवारचा उपवास सोडत आहोत. आणि कृष्ण जन्माष्टमीचा जो उपवास आहे तो मध्यरात्री सोडायचा आहे किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी देवाला प्रॉपर नैवेद्य वगैरे दाखवून त्याच्यानंतरच तो सोडायचा आहे. ज्यांचा फक्त जन्माष्टमीचा उपवास आहे त्यांना असं काहीही करण्याची गरज नाही, त्यांचा उपवास नेहमीप्रमाणे मध्यरात्रीपर्यंत सुरूच राहणार आहे. आणि काही जण जन्माष्टमीचा उपवाससुद्धा संध्याकाळी सोडतात, तर तसं करायचं नाही. कृष्ण जन्म होईपर्यंत आपण जन्माष्टमीचा उपवास सोडू शकत नाही, याची कृपया सगळ्यांनी काळजी घ्या. धन्यवाद.